नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. आज मित्रांनो आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातल्या प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच बेंगलोर बाजार समितीमध्ये आज कर्नाटकच्या नवीन कांद्याची काय आवक ही दाखल झालेली आहे आणि त्या कांद्याला काय बाजारभाव हा मिळाला आहे हे पण मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो सुरुवात हे आपण आज हैदराबाद या बाजार समितीपासून करणार आहोत. हैदराबाद येथे मित्रांनो आज आवकेत मोठी वाढ झालेली आहे. आज हैदराबादला सुमारे शंभर कांदागाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. काल जवळपास पंचावन्न कांदागाड्यांची आवक दाखल झाली. आज मोठ्या प्रमाणात वाढ आपण असे म्हणू शकतो की वाढ आवकेत डबलची वाढ ही आज झालेली आहे. आणि आज हैदराबाद येथे महाराष्ट्राचे एक दोन लॉट दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपयापर्यंत विकल्या गेले. बिग बेस्ट कांद्याला अठराशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला. बेस्ट मुक्कल कांद्याला एक हजार सहाशे ते एक हजार आठशे, त्यासोबतच मुक्कल कांद्याला एक हजार चारशे रुपयापासून एक हजार सहाशे आणि जो मीडियम कांदा आहे याला एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंतचा दर आज हैदराबाद येथे कांद्याला मिळाला आहे. आज मित्रांनो हैदराबाद येथे कांदा बाजार भावात दोनशे ते तीनशे रुपयापर्यंतची घट ही झालेली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत म्हैसूर. म्हैसूर या बाजार समितीमध्ये महाराष्ट्राचा गोळा साईज कांदा हा एक हजार आठशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये, बिग कांदा एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये, मुक्कल कांदा हा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे आणि जो मीडियम कांदा आहे हा एक हजार तीनशे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपयापर्यंत गेलेला आहे. मित्रांनो म्हैसूर येथेही आज कांदा बाजार भावात दोनशे रुपयापर्यंतची घट आपल्याला पाहायला मिळाली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज कालच्या तुलनेत आवक कमी आहे. बेंगलोरला आज दोनशे साठ कांद्याचे ट्रक हे दाखल झाले, ज्यामधून सुमारे बावन्न हजार दोनशे चौसष्ट कांदा बॅगेंची आवक ही दाखल झाली. आज कर्नाटकाचा जो कांदा आहे, जो मित्रांनो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे, याला एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये, बेस्ट कांद्याला एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये आणि जो अनक्वालिटी कांदा आहे कर्नाटकाचा त्याला पाचशे रुपयापासून एक हजार रुपयापर्यंतचा दर मिळाला. त्यासोबतच जो कर्नाटकाचा नवीन कांदा आज बेंगलोरला दाखल झाला, सुमारे तीनशे नव्वद बॅगा ह्या नव या नवीन कांद्याच्या दाखल झालेल्या आहेत आणि मागील तीन दिवसापासून कर्नाटकाचा नवीन कांदा हा दाखल होत आहे आणि तीन दिवसापासून याची आवकेत वाढच होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या नवीन कांद्याला सुमारे एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंतचा दर हा आज बेंगलोर येथे मिळाला आहे. त्यासोबतच जो महाराष्ट्राचा ऐंशी टक्के कांदा जो जो मित्रांनो बेंगलोर बाजार समितीमध्ये दाखल झालेला आहे त्याच्या एक दोन लॉटला एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये, बिग साईजला एक हजार सातशे ते एक हजार आठशे, मुक्कल एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये, मीडियम एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर येथे जो महाराष्ट्राचा कांदा आहे याला मिळत आहे. आणि बेंगलोर येथे जो सेल आहे हा खूप स्लो हा आपल्याला आज दिसत आहे. यानंतर जे महाराष्ट्राची बाजार समिती आहे निफाड येथे आज एका सत्रात म्हणजे पहिल्याच सत्रामध्ये दोनशे बहात्तर कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या, ज्यामध्ये कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे आणि सरासरी हा एक हजार तीनशे पन्नास रुपये एवढा दर हा मिळालेला आहे. आज मित्रांनो संपूर्ण दक्षिण भारतामध्ये चेन्नईचे आज आकडे प्राप्त झालेले नाही आहेत, पण आपण जर पाहिलं तर हैदराबाद, म्हैसूर, बेंगलोर या सर्व ठिकाणी मित्रांनो बाजारभाव हे दोनशे ते अडीचशे रुपयांनी पडलेले आहेत. आणि याचं मुख्य कारण ते म्हणजे आता मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक वाढत आहे. त्यासोबतच बऱ्याच ठिकाणी आता कांदा उत्पादक शेतकरी आपला कांदा जो साठवलेला कांदा आहे हा बाहेर काढत आहेत. शेतकऱ्यांना आशा होती ती अति म्हणजे जुलै महिन्यात कांदा बाजारभावात वाढ पाहायला मिळणार, मात्र असे होताना आपल्याला दिसत नाहीये. मागच्या काही दिवसाच्या तुलनेत जर बघितलं आपण आठ दिवसाच्या दहा दिवसाच्या तर कांदा बाजारभाव आपल्याला थोडेसे घटलेले दिसून येत आहेत. त्यामुळे हा कुठेतरी शेतकऱ्यांचा भ्रम झालेला आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळेच आता शेतकरी आपला कांदा हा विकायला बाहेर काढत आहेत. आणि त्यासोबतच कर्नाटकाचा नवीन कांदा पण आता यायला सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काळात <clears throat> याची आणखीनही याच्या आवकेत वाढ होण्याची शक्यता आहे. मागील मित्रांनो दोन दिवसांपूर्वी सर्वात पहिले कर्नाटकाच्या नवीन कांद्याची आवक दाखल झाली. सुमारे दीडशे बॅगा म्हणजे अगदी ऐंशी ते नव्वद क्विंटल कांदा हा दाखल झाला. काल दोनशे पन्नास बॅगा आणि आज तीनशे नव्वद बॅगा. येणाऱ्या काही दिवसांना आणखीनही याची वाढ होण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळात काय बाजारभाव राहणार, कांदा बाजारभाव वाढणार की घटणार या हा याविषयी आपण कुठल्याच प्रकारचं भाकीत करत नाही आहे. याबाबतची आपल्याला कुठलंच माहिती हे आपण देत नाही आहे. याची दक्षता ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घ्यावी. आपला कांदा कधी विकायचा आहे, केव्हा विकायचा आहे याचा निर्णय हा स्वतः शेतकऱ्यांनी घ्यावा. याच्या आपण कोणतंच जे आहे ती माहिती आपल्या चॅनलवर देत नाही आहे. ही गोष्ट कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावी. बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.